नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा दिलेला आहे. पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तसेच अनेक जिल्ह्यांमध्ये अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसेच आजपासून पुढील काही दिवसांमध्ये वातावरण कसं असणार आहे, तसेच जून महिन्यामध्ये राज्यात पाऊस कसा असणार आहे, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मध मराठवाड्यातील काही जिल्हे, याचबरोबर कोकण, गोवा जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातल्या घाटपट्ट्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच राज्यामध्ये बारा जूननंतर पुन्हा एकदा जोरदार मान्सूनची हजेरी महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये लागणार आहे, असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. तसेच आज विदर्भामध्ये पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम आणि अकोला विदर्भातल्या या पट्ट्यांमध्ये आजपासून पाऊस पडू शकतो. याचबरोबर नाशिकचा घाटपट्टा असेल, तसेच नाशिक जिल्हा, नगर, रायगड, मुंबई, पुणे, सातारा, याचबरोबर बीड आणि मराठवाड्यातल्या आणखी काही जिल्ह्यांमध्ये आज देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच उद्या काय स्थिती असणार आहे ते देखील आपण जाणून घेऊया. उद्या देखील विदर्भातील, मराठवाड्यातील अनेक अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, अमरावती, अकोला, इकडे उत्तर महाराष्ट्रातल्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, तसेच अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी या संपूर्ण घाटपट्ट्यामध्ये उद्या पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. तसेच मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.